नमस्कार मित्रांनो, आज आपण 2024चा कंबाईनचा जो पेपर झाला त्याचे फक्त उत्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे 4. पाडवी याच्याबद्दल विचारलं होतं, 4 त्याचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा पाहू. प्रश्न दुसऱ्याचं उत्तर आहे 4. प्रश्न तिसरा, हालापेष्टा सहन करण्याचा गुण विचारलेला होता, त्याचं उत्तर तितिक्षा. प्रश्न चौथा, याच्यामध्ये अयोग्य विरुद्धार्थीच्या अयोग्य विचारलेले होते, त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. ऑप्शन क्रमांक म्हणजे फक्त अयोग्य जोडी आहे, बाकी हे तिन्ही बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन पाहू आपण, प्रश्न पाचवा. प्रश्न पाचचा तत्सम शब्द ओळखायचा आहे, त्याचं उत्तर आहे 2, ब आणि क, ब आणि क बरोबर. त्याच्यानंतर प्रश्न 11वा, अ हा उपसर्ग कोणत्या ह्याच्यातून आला आहे, तर तो संस्कृतमधून आलेला आहे. प्रश्न 12वा, शब्दशक्ती विचारलेली आहे, च्यवनप्राश म्हणजे साक्षात बलस, ऑप्शन 3, क बरोबर, बाकी सर्व चूक, लक्षण लक्षणा. त्याच्यानंतर पुढचा शब्दशक्तीच विचारलेली आहे, जी व्याख्या दिलेली आहे आणि ती अभिधाची व्याख्या दिलेली आहे इथं. प्रश्न 14मध्ये त्याच्यामध्ये फक्त सी हा बरोबर वाटतो इथं, पण तसा इथं ऑप्शनच दिलेलं नाही आहे. तर मग बघू आपण आता इथं आयोग काय उत्तर देतं किंवा कॅन्सल होईल मग तो प्रश्न. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहू आपण, शत्रूचे सैन्य समोरासमोर तळ ठोकून होती, याच्यामध्ये आपल्याला काय विचारलं आहे, अधोरेखित शब्दाचा प्रकार, समोर म्हणजे काय पूर्ण अभ्यास. तर त्याच्यानंतर 16, एकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप, तर याचं काय होतं याकारांत. तर पुढे जाऊ, प्रश्न 17वा तर सोपा होता, याचं उत्तर 4 आहे. त्यानंतर प्रश्न 18वा, भावे प्रयोगाबद्दल विचारलं होतं, तर याचं उत्तर 4 दिलेलं आहे, म्हणजे बी आणि सी बरोबर आहे, हे चुकलेलं आहे वाक्य. त्याच्यानंतर प्रश्न 19मध्ये याचं 2 उत्तर, ऑप्शन 2, सोपा आहे, जोड्या लावून घ्या. प्रश्न 20वा, संबोधनदर्शक, अग अरे औ ए संबोधन आहे, संबोधनदर्शक. प्रश्न 21वा, म्हण पूर्ण करायचे, घर सारवतर म्हणते कोणाडे किती, म्हणजे 21चं 3.
22चं उत्तर आहे उचलली जीभ लावली टाळाला या म्हणीचा योग्य अर्थ म्हणजे काय? विचार न करता बोलणे. सोपी होती. प्रश्न 23वा, याच्यात पण म्हण पूर्ण करायची आहे. ज्याचं करायला जावं भलं तो म्हणतो माझंच खरं, म्हणजे ऑप्शन 2. त्याच्यानंतर पुढे जाऊ. प्रश्न 24वा, दिव्याखाली अंधार या म्हणीचा अर्थ काय? मोठ्या माणसाच्या ठिकाणी दोष असतातच, म्हणजे 24चं उत्तर काय आलं? ऑप्शन 2. त्याच्यानंतर पुढे जाऊ 25वा, 500 रुपये ही काही लहान रक्कम नव्हे, याचा होकारार्थी करायचं आहे. ऑप्शन आपला 2. 500 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे, होकारार्थी. 26वा बघू काय, टवाळी करणे, तर त्याचं उत्तर आहे फक्त 1, खोड काढणे. प्रश्न 27वा, जीव मुठीत धरणे या वाक्याच्या समानार्थी वाक्प्रचाराचा अचूक पर्याय ओळखा. तर जीव मुठीत धरणे ह्या सगळ्याच याच्यामध्ये येतात, म्हणजे ऑप्शन 4 बरोबर आहे. त्याच्यानंतर प्रश्न 28वा, समानार्थी वाक्यप्रचारातील चुकीच्या जोड्या ओळखणे. तर 28मध्ये आपल्याला 3 हा योग्य पर्याय दिसतोय. 29वा बघू आपण. फक्त प्रश्नाचे उत्तर बघतोय आपण, त्याचं एक्सप्लेनेशन वगैरे काही नाही, त्याच्यामुळं फास्ट जातोय समोर. 29, संघाला आलेला अपयशाचा सारा दोष, याचं उत्तर काय दिलेलं आहे? खापर फोडणे दिलेलं आहे म्हणजे आहे. प्रश्न 30, माहिती असूनही काही माहीत नाही असे दाखवणे, याचं काय म्हणजे कानावर हात ठेवणे. पर्याय क्रमांक 1 बरोबर. 31वा बघू आता, कोणते पर्याय बरोबर आहेत? तर याच्यात सर्वच बरोबर आहे, सर्वांनाच उपसर्ग लागलेला आहे तिथं. प्रश्न 32वा, लाडी गोडी ओळख दे हे अभ्यस्त शब्दांच्या कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर लाडी गोडी त्याच्यामुळं काय झालं ते हे दोन अंश अभ्यस्त, म्हणजे बी बरोबर आपलं 2. प्रश्न 33वा, 33मध्ये गुण या शब्दाचे विविध अर्थ विचारलेले आहे. 33चं उत्तर आहे आपलं 3. हे एकच चुकीचं इथं, बाकी सगळे बरोबर. त्याच्यानंतर प्रश्न 34वा, 34मध्ये दिलेलं आहे देवालय या संधीचा प्रकार, तर ती संधी सजातीय संधी आहे, सोपं आहे. प्रश्न 35वा, य हा वर्ण कोणत्या गटात येतो? आता त्यात याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे, तो अर्थस्वर तर आहेच आणि तालव्यमध्ये पण येतो, त्याच्यामुळं मग आता हे कन्फ्युजिंग आहे. 2 आणि 3मध्ये आहे ते काही कन्फ्युजन आहे थोडंसं. त्याच्यानंतर प्रश्न 36वा, माझ्याने हे काम होणार नाही या वाक्य म्हणजे प्रयोग विचारलेला आहे, त्याच्यामध्ये काय प्रयोग हा शक्य कर्मणी प्रयोग झाला. त्याच्यानंतर प्रश्न 37, हत किती बेचव आंबा आहे, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. काय ते? उद्गारार्थी, होकारार्थी. त्याच्यानंतर प्रश्न 38वा, मिश्र वाक्य ओळखायचं आहे. तर मिश्र वाक्य तर सी बरोबर, जो अभ्यास करणार नाही तो पास होणार नाही, जो तो आला म्हणजे मिश्र वाक्य. पुढे जाऊ. पाऊस पडला असता तर पिके चांगली आली असती, कोणत्या प्रकारचे आहे वाक्य? तर हे कोणतं आहे? संकेतार्थी, जर तरचे संकेतार्थी. 40, बोलणाऱ्याची मातीसुद्धा विकली जाते पण न बोलणाऱ्याचे सोनेही पडून राहते, कोणतं वाक्य झालं आहे? संयुक्त वाक्य, न्यूनत्वबोधक. 41, पुढीलपैकी कोणते वाक्य केवळ वाक्य नाही? 41चे 4 हे उत्तर. हे पुस्तक फाटकेच होते, हे मला म्हणजे याच्यात 2 क्रियापद आले म्हणून ते केवळ वाक्य नाही. प्रश्न 42वा बघू आता. मी एकही पत्र तुम्हाला अलीकडे लिहिले नाही या वाक्याचे कर्म, विधेयपूरक आणि विधेयक हे ओळखायचे, तर याचं पर्याय क्रमांक 3. प्रश्न 43वा, संजनाला आईची आठवण येते तिचा कंठ दाटून येतो. संजनाला आईची आठवण येते तेव्हा तिचा कंठ दाटून येतो, जेव्हा तेव्हा, हे काय झालं? मिश्र वाक्य. पुढे जाऊ. हा आंबा चांगला निघाला, पूरक ओळखायचे, पूरक काय याच्यामध्ये मग चांगला, पर्याय क्रमांक 3 बरोबर. 45 बघू आता. चित्रपटातील नायकाप्रमाणे दिसण्यासाठी शरीराला न झेपणारा अतिव्यायाम केल्याने समीरला खूपच खूपच दुखापत झाली, या अर्थाची योग्य म्हण ओळखा. योग्य म्हणे अति तिथे माती, म्हणजे त्यांनी अति केली, सुंदर दिसण्यासाठी अतिव्यायाम केला त्याने, अति केली, त्याच्यामुळे अति तिथे माती. प्रश्न 46, सुरेश गीत गातो या वाक्याचे रीतिकाळ, रीतिकाळ म्हणजे असतो, असेल, गात असतो, गात असेल, म्हणजे सी आणि डी, पर्याय 4 बरोबर.
पुढे जाऊ 47. खालीलपैकी शब्दयोगी अव्ययांच्या योग्य जोड्यांचे अचूक पर्याय ओळखा. तर याच्यामध्ये हे बघितले आपण तर एक पण बरोबर नाही, सर्वचे सर्व चूक. पर्याय क्रमांक 4. प्रश्न 48, कळत नकळत येऊन जाऊन ही क्रियाविशेषणे कोणत्या प्रकारातील आहे? तर ही आहे धातुसाधित क्रियाविशेषण. पाहू आता थोडेच राहिले आपले 49. लगी हे कोणत्या प्रकारातील शब्दयोगी अव्यय आहे? तर ते लगी हे दिक्वाचकमध्ये येतं, पर्याय तिसरा. आणि शेवटचा प्रश्न आहे, वकील, सौंदर्य, दास्य, गारवा कोणत्या प्रकारची नामे आहेत? तरी भाववाचक नामे, पर्याय तिसरा. अशा प्रकारे आपण हे 50चे 50 क्वेश्चनचे फक्त उत्तर बघितले. नंतर आपण याचं एक एक्सप्लेनेशन चांगल्या प्रकारे पाहू. धन्यवाद.